सांगली जिल्ह्यातील राजकारणात मोठा बदल माजी खासदार संजय काका पाटील पुन्हा सक्रिय झाले आहेत कासगाव येथील कार्यकर्ता संवाद मेळाव्यातून त्यांनी दिली स्पष्ट घोषणा कार्यकर्ता हाच माझा पक्ष संजय काका पाटील कार्यकर्त्यांशी का का बोलताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी वेगळ्या भूमिकेत असलेले संजय काका पाटील विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच थेट कार्यकर्त्यांशी संवाद साधले आगामी जिल्हा परिषद नगरपालिका नगर परिषद आणि महापालिका निवडणुकीत विकास महाआघाडीच्या माध्यमातून लढवणार असल्याची योजना घोषणा त्यांनी केली संजय काकापट म्हणतात की अनेक पक्षाकडून संपर्क आले आहेत पण योग्य विचार करूनच पुढील निर्णय घेणार आहोत जिल्ह्यातील अनेक नेत्यांशी संपर्क सुरू असून आठ दिवसात भूमिका स्पष्ट केली जाईल स्थितीला आपण आघाडीच्या माध्यमातून आमच्या तर थोके पणकार राष्ट्रवादी कामध्ये तुम्ही खास राष्ट्रवादीकडून तुम्ही विधानसभा घडली की आता राष्ट्रवादी पक्ष तुम्ही आहे का आणि जर असाल तर मग ही आघाडी आणि तुमच्या पक्षात